नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि जबरदस्त असं आदत वासरू पाहिलं गणाभाऊ गट क्रमांक 36मध्ये आणि सर्व प्रेक्षकांच्या नजरा हेरावून घेतल्या आज या वासरानं. चला तर मग त्याची मुलाखत घेऊया थोडक्यात. या की दादा, काय आहे? कसं पाहिलं वासरू?
छान, चांगली गाडी पळाली.
एवढ्या प्रेक्षक आहेत, भरपूर प्रेक्षक आलेत बघायला आणि त्यामध्ये टिकून पळाल पब्लिकला, काय सांगाल त्याविषयी?
आज त्यानं मन जिंकलं आमचं.
हा.
एवढ्या पब्लिक मध्ये छान पळाला.
कसा आनंद होता? समोर स्क्रीन आहे, त्यावरती बघत होता समोर.
आज पहिल्यांदा असं झालंय की गाडी पळताना आम्हाला खालीच बघायला भेटली.
अच्छा.
नाही तर इतर वेळेस काय व्हायचं की नंतर थोड्या वेळानं मोबाईल मध्ये बघायला लागायचे.
बर.
आज खालीच निकाल कळाला आम्हाला सुट्टीलाच.
खाली सुट्टीलाच निकाल का?
हा.
बर, आज कोणासोबत नियोजन केलेलं आहे?
गराळवाडीचा चंद्र होता.
बर, कशा पद्धतीनं जोडी पाहिली आणि यापूर्वी पळली होती का जोडी?
नाही, पहिल्यांदाच पळाली गाडी.
पहिल्यांदाच, बर. काय मग आता सतत गुलालात राहतो, किती गुलाल झाले साधारणतः?
आहे. आता कमीत कमी तरी 8 गुलाल झाले असतील.
8 गुलाल लाव सलग गुलाल.
हा, सलग आहेत.
बर.
मग त्यातले मला वाटते 5 एक नंबर आहेत.
5 एक नंबर आहे. अरे वा. जातीवंत वासरू आहे एकदम. कुठून घेतलं याला, कसं काय? म्हणजे
ते वकिलांच्याकडून घेतलेले, देवकरवाडी.
अच्छा, बर, आनंद आहे आज.
छान.
आणि सज्ज आहे आता सेमी तयार.
तयार आहे, <laughs> फ्रेश आहे.
दादा पण आहेत, त्यांचं पण थोडक्यात घेऊयात. नमस्ते दादा.
नमस्ते.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा दादा.
मी SK Patil Wanewadi, Mona group Chinchner SK Patil Wanewadi, नगराध्यक्ष सचिन पवार यांच्या नावाने कोण पळतो.
बर बर
आमच्या ग्रुपचाच कोंड आहे हा सगळा, नाही का?
बर. मी पाहतो साई आणि गणाभाऊची जोडी बराच वेळा पडले आणि गुलालात राहिली ही जोडी.
हो हो, ही आमची घरचीच गाडी आहे. आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही पळू शकतो. आता येणाऱ्या 15-16 तारखेला ही पण गाडी पळू शकते आदतला.
बर. कुठून घेतले वासराला?
वासरू ही देवकरवाडीतून घेतलेलं.
हा.
माझा भागातला राजकदम म्हणून आहे, त्याला आवडला खोंड, ते म्हणला घ्यायचा आहे आपल्याला.
हा.
मग घ्यायचा आहे तर मग घेतला आम्ही, नाही का, सगळ्यांच्या विचाराने.
कितीची खरेदी?
खरेदी ही 3,90,000 रुपयाची खरेदी आहे.
बर.
हा, एका 6-7 महिने झाले घेतल्यापासून कुठल्याच मैदानात हार नाहीये. प्रत्येक मैदानात राहतोयच कोण. आणि कमीत कमी एक एवढ्या चालूलाच 5 एक नंबरचं, 5 वेळा एक नंबर केला.
बरोबर. आज काय अपेक्षा राहतील आज? मोठं मैदान.
आज अपेक्षा काय नाही, त्यांनी अपेक्षा आमची पूर्ण केली.
हा.
गट पास झाला म्हणजे अपेक्षा पूर्ण झाली. एवढा गोंधळात गाडी पळणं आणि म्हणजे खोंड चांगलाच पळाला आणि बैल पण चांगला पळाला.
एवढे प्रेक्षक आलेत बघायला, त्याच्यात पळणं सोपं नाही.
हो हो, चांगलंच आहे.
बर.
आणि पायरा काय असं म्हणजे लय असा टॉपचा केला नव्हता किंवा हे नाही, आम्हालाच माहित नव्हतं पायरा कुठला आहे.
बर.
विजूभाऊ मधने आपले फलटणचे, त्यांनी हा पायरा करून दिला आणि चांगली गाडी पळाली.
बर. काय अपेक्षा राहतील आज?
आज अपेक्षा काय नाही, त्यांनी फक्त आता अपेक्षा तर पूर्ण केलीच आहे त्यांनी आज फक्त.
नवीनच पाहिलं मला वाटते, गारेवाडीचा चंदर ना?
हो. गारळ्यावर चंद्र.
आज पाहिलं.
हो, गाडी छान पळाली.
पहिल्यांदाच पाहिली ती.
पहिल्यांदा पळाली. चेतन ड्रायव्हरनी गाडी बी चांगली हाणली आणि अंतराने गाडी गटपास झाली.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि मोठं मैदान नक्कीच काहीतरी आज करून दाखवणार वासरू.
धन्यवाद.
100.